अभिनेता अक्षय कुमार हा सतत कोणत्या ना कोणत्या भूमिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला येतो. काही दिवसांपूर्वी त्याची आणि अर्शद वारसीची प्रमुख भूमिका असलेला जॉली एल एल बी थ्री हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. अभिनयाबरोबरच अक्षय कुमार हा त्याच्या फिटनेस, शिस्तबद्ध दिनचर्या आणि त्याची काम करण्याची पद्धत यासाठी ओळखला जातो. त्याच्याबरोबर काम केलेले अनेक कलाकार त्याच्याबद्दल अनेकदा बोलतात. नुकतंच एका मुलाखतीत एका ज्येष्ठ कोरिओग्राफरने अक्षय कुमार विषयी काही आठवणी सांगितल्या. लोकप्रिय कोरिओग्राफर चिन्नी प्रकाश यांनी नुकतीच एक मुलाखत दिली. या मुलाखतीत चिन्नी प्रकाश यांनी अक्षय कुमार बाबत वक्तव्य केलं. ते म्हणाले, अक्षय कुमार हा खूप प्रामाणिक मुलगा आहे. तो कामात त्याचे शंभर टक्के देतो. मी त्याच्याबरोबर वीस ते पंचवीस गाणी शूट केली आहेत. त्या वीस ते पंचवीस गाण्यांमध्ये त्याने कधीही कोणतीही स्टेप बदलण्यास सांगितले नाही. खिलाडी या चित्रपटाच्या एका गाण्यात आम्ही अक्षयला शंभर अंडी मारली होती. सीन असा होता की मुली अक्षयला अंडी फेकून मारतात. जेव्हा अंडी मारली जातात तेव्हा वेदना होतात. इतकेच नाही तर त्याचा वासही येतो आणि तो वास बराच वेळ येतो. इतकं सर्व असूनही अक्षय त्याच्याबद्दल काहीच बोलला नाही किंवा तक्रार सुद्धा केली नाही. तो खूप मेहनती आहे. त्याच्यात कोणताही अहंकार नाही, त्याच्यात साधेपणा आहे. मी त्याच्या इतका मेहनती अभिनेता कधीही पाहिला नाही आणि तो कामाप्रती खूप समर्पित आहे. चिन्नी प्रकाश यांनी हाऊसफुल या चित्रपटाच्या सर्व भागांमध्ये अक्षय कुमार बरोबर काम केले आहे. हाऊसफुल फाईव्ह मध्ये देखील त्यांनी एकत्र काम केले आहे. इतक्या वर्षात अक्षयने काहीही बदल झाला नसल्याचं वक्तव्य त्यांनी केलं. ते म्हणाले, वीस वर्षांनंतरही त्याचा दृष्टिकोन तसाच आहे. मी नुकतंच त्याच्याबरोबर हाऊसफुल फाईव्ह चित्रपटात काम केले आणि आजही तो त्याच्या कामाप्रती तसेच समर्पित आहे. तो तुमच्यासाठी काहीही करू शकतो. तुम्ही त्याला दहाव्या मजल्यावरून उडी मारण्यास सांगा आणि तो ते सुद्धा करेल. एकोणावीसशे चौऱ्याण्णव साली प्रदर्शित झालेल्या मोहरा या चित्रपटातील गाण्याच्या शूटिंग बद्दल त्यांनी सांगितलं. चिन्नी प्रकाश म्हणाले, जेव्हा मी गाणे ऐकले तेव्हा मला ती गझल वाटली, पण अक्षय म्हणाला की हे गाणे सुपरहिट होईल. कोणाच्याही तारखा जुळत नव्हत्या, त्यामुळे आम्ही ते गाणं रात्री शूट केले होते. दरम्यान अक्षय कुमार आता आगामी काळात कोणत्या चित्रपटातून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे हे पाहणे महत्वाचे आहे. तुम्हाला काय वाटतं? आम्हाला तुमच्या कमेंट नक्की कळवा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.